जयति जिनपतिर्नाभिसूनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वानुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यत्सध्यानवह्निरिव रुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्यपवन से की ध्यान अग्नि से नभ में वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तन धारी है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी, जयवंतो अंतर्यामी। तर आपण गुरुसेवाचं प्रकरण बघितलेलं आहे. आता पॉईंट नंबर 416, पान नंबर 220, पान नंबर 220, पॉईंट नंबर 416. शास्त्राभ्यास के बिना नेत्रधारी भी शास्त्राभ्यास के बिना नेत्रधारी भी अंध के समान होते हैं. ये पठन्ति न सच्छास्त्रं सद्गुरु प्रकटीकृतं तेन्धा सचक्षुषोऽपीह संभाव्यन्ते मनीषिभिः. निर्ग्रंथ गुरुओं से रचित सत्शास्त्र जो पढ़ते नहीं, नेत्र होते हुए भी अंधे उन्हें ज्ञानी कहे। जो मनुष्य उत्तम और निष्कलंक गुरुओं से प्रकट किए हुए शास्त्रों को नहीं पढ़ते हैं, उन मनुष्यों को विद्वान पुरुष नेत्रधारी होने पर भी अंधे ही मानते हैं। भावार्थ, वस्तु का स्वरूप यथार्थ रीति से सद्गुरुओं के द्वारा उद्घाटित शास्त्रों से जाना जाता है, किंतु जो मनुष्य शास्त्र को न तो देखते हैं और न वाचते हैं, वे मनुष्य वस्तु के यथार्थ स्वरूप को भी नहीं जानते हैं। इसलिए नेत्र सहित होने पर भी वे अंधे ही है। अतः भव्य जीवों को शास्त्र का स्वाध्याय तथा मनन अवश्य करना चाहिए। पहा काय सांगितलेलं आहे इथं, प्रकरण काय चाललंय आपलं, उपासक संस्कार चालले आहेत. समजते का? कुठला अध्याय चाललाय आपला हा? उपासक संस्कार. उपासक म्हणजे काय? उपासक म्हणजे श्रावक. लक्षात आहे का? उपासक म्हणजे श्रावक. मग श्रावक संस्कार म्हणजे उपासक संस्कार, समजाल ना? म्हणजे हा श्रावकाचार चाललाय. मग श्रावकाचार चालू असताना तिथं सांगितलं काय आहे, त्यांचे 6 कर्म सांगितले. कुठले 6 कर्म? देवपूजा, गुरुपास्ती म्हणा ज्यांना पाठ आहे त्यांना, स्वाध्याय, संयम, तप, दान, हे श्रावकांचे 6 कर्तव्य सांगितले. मग त्यामध्ये देवपूजा घटवलं, गुरुपास्ती घटवलं. आता प्रकरण सुरू झालेलं आहे शास्त्र, स्वाध्याय, देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय का नाही? मग स्वाध्यायाचं प्रकरण चालू आहे. मग स्वाध्यायाचं चालू असताना तिथं म्हणाले की जे काय करता आहेत, उत्तम आणि निष्कलंक गुरूंनी सांगितलेलं तत्व वाचत नाहीत, कळलं का? असे ते मनुष्य डोळे असून आंधळ्याप्रमाणे आहेत. I think पुढे जाऊन सांगतील सुद्धा, किंवा दुसरीकडे आलेलं आहे की जसं उदाहरणार्थ व्यवहारामध्ये आपण काय म्हणतो, तुला खड्डा डोळ्यानं असून सुद्धा दिसला नाही म्हणजे तू कोण आहेस? आंधळा आहे का नाही? काय डोळ्यापुढं खड्डा आहे तुझ्या, आणि तरी सुद्धा त्या खड्ड्यातनं काय केलंय, तू उडी मारतोय, म्हणजे पडतोय त्यामध्ये. मग डोळे असून आंधळा आहे का नाही? मग तसं म्हणाले काय, तुमच्या डोळ्यापुढं माहिती आहे की हे उत्तम तत्व आहे आणि हे उत्तम तत्व माहीत असून तुम्ही वाचत नाही, अध्ययन करत नाही. आचार्य म्हणाले असे जीव नेत्र असून सुद्धा आंधळे आहेत.
कळलं का? डोळे असून सुद्धा काय उपयोग नाही. म्हणजे डोळ्याचा उपयोग कशासाठी? डोळ्याचा उपयोग कशासाठी? शास्त्र वाचण्यासाठी. पण नाही ना, ह्या जीवाला इतकी वाईट व्यसन लागलेलं आहे, डोळ्याचा उपयोग मोबाईलसाठी. तुम्हाला कळतंय का आपला मोबाईलवर किती वेळ जातोय ते? काय विचारतोय तुम्हाला समजतंय का तुमचा दिवसभरातनं मोबाईलवर किती वेळ जातो? तुम्ही कधी चेक केलं का असं विचारतो तुम्हाला. 24 तासातनं मोबाईलला किती वेळ गेला असं कधी चेक केलं आहे का? मी तुमचं कामाचं असेल त्याला मी काय म्हणत नाही बरं का, कामाचं सोडून द्या. म्हणजे समजा तुमचा काय बिझनेस असेल, दुसरं काय कामाचं असेल तर ते सोडून द्या, आहे ना. परंतु जे कामाचं नाही आहे आणि असा सोशल मीडियावर किती वेळ जातो असा चेक केलं आहे का एवढं विचारलं फक्त तुम्हाला मी. होय किंवा नाही एवढं सांगा की पडदेशी. नाही ना, त्यांना माहिती आहे. तुम्हाला त्यापुढे अजून सांगू का? तुम्ही काय बघताय, इंस्टाग्राम बघत असाल, यूट्यूब बघत असाल, व्हॉट्सअप नाही, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक, त्यामध्ये एक ऑप्शन असतं. काय ऑप्शन असतं माहिती आहे का? तिथं एक असं ऑप्शन आहे सेटिंगमध्ये, समजा तुम्ही ठरवलं काय की 15 मिनटं दिवसभरातनं मी 15 मिनटं यूट्यूब बघणार, व्हॉटेवर, 15 मिनटं, 1 तास, 2 तास, जे काय, तर टायमिंग तिथं सेट करून ठेवायचं. आणि तेवढा दिवसभरातनं तुम्ही ते बघितलं का नाही, ते स्वतः वाजणार, ते बंद होतं आहे ॲप, ते उघडणार नाही, ते मागणार तुमची परमिशन, उघडायचं आहे का, कळतंय का? अशी सेटिंग आहे, तुम्हाला माहिती आहे का? त्यांना पण माहिती आहे. ह्यांना येड लागलं तर कळायचं नाही, पुढं जड जाईल. आणि खरं तसंच आहे, हा ना. कशासाठी सांगायला लागलो तो, डोळे असून सुद्धा आपण वेळ घालवतोय कशामध्ये? उठलं सुटलं की मोबाईल. मग ठीक आहे, म्हणून माझी इच्छा होती की त्या मोबाईलवर चांगल्या गोष्टी याव्यात. तुम्हाला जर डोळ्यानं बघू वाटतंय ना तर चांगल्या गोष्टी बघाव्यात, म्हणून त्यासाठी मी तिथं चालू केलं की त्या व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमचे तिथं चिंतन टाका आणि एकमेकाचं चिंतन वाचा. कळलं का? आपण चिंतन करा, कळलं का नाही? नाहीतर काय करणार आहे शेवटी? काय करणार ते नसेल तर काय करणार? आहेच मग दुसऱ्या ग्रुपवर जाणार, कुठल्या तर फॅमिलीमध्ये, कुठल्या तर जोकमध्ये, आहे का नाही, कुठं काय चालतंय काय चाललंय असलंच बघत बसणार. नाहीतर काय न्यूज काय चालली, ह्याचं काय त्याचं काय, सगळ्या उचापत्या आपल्याला पाहिजेत, बाकी काय नाही.
हा ना, सगळी दुनिया अशीच झाली. उचापत्या पाहिजे तुम्हाला, बाकी काय नको. आपल्या ताटात काय मांडून ठेवलंय बघायचंच नाही, लोकांच्या ताटात आपल्याला तोंड घालायचं आहे. त्याचं नावच आहे सोशल मीडिया. बघा तुम्ही काय चालू असते सांगा काय. आणि ह्याचाच आधार तो काय बिग बॉस. काय असतं त्या बिग बॉसमध्ये, काय असतंय काय? म्हणून म्हणाल उचापात्या काही सुद्धा नाही है ना. उचापात्यांचं घर म्हणजे बिग बॉस आहे. काय म्हणजे मला अक्षरशः हे म्हणून नाही, काय इतकी लोकं आहेत ना, मला अक्षरशः ते खूप वाईट वाटतं. आता हे तुम्ही मला आम्हाला काय सांगताय, पुढची जनरेशन भले तुम्ही नसाल पण तुमची पुढची पिढी असलीच बनायला लागली. आता काय करतात व्लोग, व्लोग माहिती आहे? व्लोग म्हणजे मला काय वाटलं, मी काय असं हे केलं ते केलं. अरे तू म्हणजे हाय कोण? Who are you? तू आहेस कोण? हां, तू कोण आहे? तू काय बाबा लय मोठा काय बॅरिस्टर लागून गेलायस का की तुझं ऐकायला पाहिजे? तू कोण आहे? तू काय कामगिरी केली आहे? ठीक आहे, ज्यांनी चांगली काय कामगिरी केली त्याचा जरूर ऐका. समजा कोणी युद्धावर काहीतरी कामगिरी काय तर केलेली आहे त्याचं जरूर ऐका. कोणी आपल्या म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये काहीतरी कामगिरी केली असेल तर तुम्ही त्याचं जरूर ऐका. इथं तू काही केलं नाही ना हो का आपलं, आहे का नाही? आणि तसलीच लोकं बघत बसतात. काय तसलंच बघताय का नाही? सिरियल पण तसलंच चालायचं का नाही सगळं? मी म्हणलं ना तुम्हाला, सिरियल बघून तुम्ही काय शिकणार आहात? फक्त एकमेकाला कसं संशयानं बघायचं आणि एकमेकाला कसं टोमणे हाणायचं हे शिकणार. कळलं का? पण ते प्रथमानुयोग वाचा, प्रथमानुयोग बघा, त्यातून काय शिकणार तुम्ही? काय शिकणार? नाही बाबा, हे एवढं करून सुद्धा त्यांना काय मिळालं? कर्मफळ कुणाला सोडत नाही. कळलं का? सगळ्याला भोगावं लागतं. मग हे प्रथमानुयोग वाचून आपल्याला शिकायला मिळतं. काय सुद्धा नाही, सगळं वाईटात वाईट झालेलं आहे. मी म्हणलं ना, हे असं वाईट झालेलं आहे. कोणाला परवा घटवलं होतं बरं मला आठवत नाही, पण पर्सनलीच कोणाला सांगितलं होतं हा ना, की पाठशाळासुद्धा जी आहे, काय पाठशाळा, पूर्वी पाठशाळा होती. पूर्वी आई वडील ही पाठशाळा असायची किंवा आजी आजोबा ही पाठशाळा असायची, सगळे बरोबर सगळे संस्कार करायचे. आता काय ज्ञानच नाही, आता काय माहीतच नाही, आहे का नाही? मग काय करायचं? मग जा बाबा पाठशाळेला. आणि तुम्ही काय करणार?
आहे ना? पाठशाळेत जाऊन शिकवलं जातं. मी त्याच्यावर पण बनवलं I think, हा बनवलं आहे, व्हिडिओ बनवला आहे. काय पाठशाळेत काय शिकवलं जातं? रात्री जेवण करायचं नाही. घरी काय येतंय? चालतंय, बाहेर गावी आलं चालतंय, जेवा रात्री, आहे का नाही? असं झालंय. पोरं शिकलेले असतात आणि आई वडिलांनाच काय माहीत नसतंय आणि मग ते चुकतात. मला आठवतंय चांगल्या लोकांचे खूप असे रिव्ह्यू आले होते. जेव्हा आपण इथं लहान मुलांचं शिबिर घेत होतो का नाही, लहान मुलांचं शिबिर इथं घेतलेलं आठवतंय का? आहे का नाही? मी इथं घेत होतो. मग त्यानंतर आई वडिलांच्या प्रतिक्रिया यायच्या की तुम्ही मुलांना एवढं चांगलं शिकवलेलं आहे की आम्हाला कळायला लागलं की पूजा करताना आम्ही काय काय चुका करत होतो. कळलं का? आता पोरं आम्हाला सांगतायत कशी पूजा करायची असती. म्हणजे हे सत्य आहे ना, समजलं का नाही? मग सांगायचा अभिप्राय कशावरनं चाललं होतं की हे सगळं असं नाही की आईवडिलांना वेळ नाही, नाही असं नाही आहे. हे सगळं डोक्यातले कल्पना आहेत. पण तुम्ही वेळ मिळाल्यानंतर काय उघडता मला एवढं सांगायचं. माझा एवढाच प्रश्न आहे, तुम्ही वेळ मिळाल्यानंतर मोबाईलमध्ये काय उघडता? काय उघडता? हां, ज्यामुळं संसार वाढणार आहे अशाच गोष्टी उघडता. म्हणून मी कंपल्सरी केलं, ग्रुप बनवा, त्याच्यावर चिंतन टाका, त्याच्यावर लिहा, त्याच्यावर वाचा. समजतंय का नाही काय म्हणतोय ते? सवय लावा, जरा चांगली सवय लावा, चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत, आहे ना. तुम्हाला आता ह्यामध्ये शिकवलं जातं, उद्याच्याला कुठला अभ्यास येणार आहे त्याचा अभ्यास करून या, फोटो बघा, केलंय का नाही? काय किती करतात मला नाही माहिती, आहे ना. पण मी प्रश्न विचारल्यानंतर मला कळतं किती जणांनी करून आले ते. असं आहे. म्हणजे हे म्हणून इथं सांगितलं डोळे असून आंधळे आहेत. कशावरनं सांगायला समजलं का? डोळे असून आंधळे आहेत. एवढं सुंदर लिहिलेलं शास्त्र आचार्यांनी आहे आणि आपण काय वाचतोय, किती वाचतोय देव जाणे, है ना. म्हणजे आपलं जीवन कसलं वाया जाणार आहे. आता ज्यांचं वय झालं आहे त्यांना मी काय विचारत पण नाही. काय विचारतोय? काय विचारलं आहे का तुम्हाला कधी? ज्यांचं वय झालं त्यांना कधी पुरुषांना शक्यतो विचारतच नाही, पण विचारलं जर असं तर कधी विचारलं आहे तुम्हाला 14 गुणस्थान काय, 14 मार्गना स्थान काय? काय नाही. तुम्ही समजता का नाही एवढं विचारतो जास्तीत जास्त, ह्याच्यापेक्षा काय विचारलं नाही, नाही का? पण ज्यांचं वय आहे काय, अशा जीवांनी जर स्वाध्याय नाही करायचं तर मग कोण करणार स्वाध्याय? मला हे तर सांगा. महाराज लोक स्वाध्याय करत नाहीत, नाही का नाही? बाकीचे पंडित लोक तर काय नुसतं विधान करायचं किंवा तुमचं काय आहे ना वरवरच्या गप्पा सांगायच्या, असं ते हे झालेलं ना. म्हणजे काय असतंय ती, आपण आता एखाद्या कुठल्या तर विधानाचार्याला बोलवलं किंवा पंडिताला बोलवलं, ते तुम्हाला सांगते का की बाबा असं न्यायदीपिकामध्ये असं आलेलं आहे किंवा अष्टसहस्त्रीमध्ये असं आलेलं आहे किंवा एक ह्या ग्रंथामध्ये असं असं डेप्थमध्ये विषय जातच नाही. हां, लक्षात येते का? झालं, मग वाचायचं कोणी? मला प्रश्न पडला आता. हां, कोण वाचणार मग? बरोबर आहे ना? तुम्ही ऐकले का महाराज लोकांची प्रवचन तर ऐकले का कधी? त्यांची शंका समाधान सुद्धा ऐका. म्हणलं काय तर थोडंसं बघायला मिळालं आपल्याला, ऐकायला मिळालं, काय आहे काय चाललंय काय तुमचं? एक तर तत्वातली गोष्ट सांगा, एक तर तत्वार सूत्रामधलं सांगा, द्रव्यसंग्रहमधलं सांगा, छड आलेमधलं सांगा, काय तर सांगा. एवढं अज्ञानी बनवलंय लोकांना. अर्थात काय काय महाराज घेत आहेत बरं का, जेन्युअनली चांगले आहेत, काय काय पंडित लोक घेत आहेत जेन्युअनली चांगले आहेत, असं नाही की सगळेच तसेच, असं काय नाही, मग असं काय नाव नाही ठेवायचं आपल्याला. हां, पण मला सांगायचं इथं लिहिलंय ना, डोळे असून मग लिहिलंय कोणासाठी हे, हे तर मला सांगा, हे लिहिलंय कोणासाठी आहे ना? म्हणून तिथं सांगितलं काय की त्याचा अध्याय, आणि त्यामुळं असंच झालं ना आपल्याला. मग दुसऱ्यांना काय तर सांगितल्यावर छान वाटतंय आपल्याला, वाटतंय सायन्सनं एवढा शोध लावलाय, सायन्सनं ह्या ह्यानं असं केलंय, त्यानं तसं काय केलंय. कधी आम्ही आमच्या ग्रंथांना पुढंच आणलं नाही. वाचला तर कळेल. आता घटवतोय का नाही आपण किती गणित आहे शास्त्रामध्ये? तुम्हाला माहिती का ते गणित? काय विचारतोय, तुम्हाला माहिती का गणित? नाही. आचार्य गणिताचार्य होते, गणिताचार्य, त्यांना फोकस कधी करणार? तुम्ही वाचला तर कळेल ना. मग तर तुम्ही समाजाला सांगचाल, तर तुम्ही सोशल मीडियामध्ये सांगचाल काय नाही हे सगळं पूर्वीच हा ना, 2000 वर्षापूर्वीच कुंदकुंदाचार्यांनी लिहून ठेवलेलं आहे. हे सगळं नेमीचंद्राचार्यांनी लिहून ठेवलेलं आहे. हे सगळं त्याच्यासुद्धा जुने यती ऋषभाचार्य होऊन गेले, तिले पन्नतीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. हे सगळे महान गणितज्ञ होते, हे सगळे महान काय खगोलतज्ञ होते. खगोल समजते? खगोल, खगोल काय? खगोल म्हणजे हां, स्पेस स्पेस ह्यांना आवडते हे लय शहाणे आत्ता शोध लागायला लागलेत, आहे का नाही? नाही तुम्हाला खरं सांगतो काय, आज आपण अष्टमी चतुर्दशी काय किंवा कुठली तिथी कधी येणार, कधी ग्रहण लागणार, ग्रहण जाऊ दे अष्टमी चतुर्दशी तर जाऊ द्या, ग्रहण कधी लागणार हे कोण ठरवतंय? नासा ठरवतंय? हां, सूर्यचंद्राला ग्रहण कधी लागणार आहे हे सुद्धा आचार्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्याचं गणित तुम्हाला माहिती आहे? मला नाही वाटत त्यातले किती लोक गणित शिकतील त्यातलं, लय अवघड आहे. <laughs> हां, हे आचार्यांनी म्हणजे ते कॅल्क्युलेशन्स आहेत एक, आणि तुम्ही कुठल्याही वर्षातलं सूर्यचंद्राचं ग्रहण काढू शकता. काय म्हणतो कळलं? मग कसं काय काढतात, कसं काढतात? अहो हे सगळं लिहून ठेवलं आचार्यांनी. ते ज्योतिष काय म्हणतात ना, त्यासाठी ज्योतिषवासी देवांचा अधिकार वाचायला लागेल. समजतंय? हां, त्रिलोकसारमधला सगळ्यात कठीण काय असेल तर तोच. त्याच्या किती डीपमध्ये जाताय तेवढे तुम्ही तेवढे हुशार, तेवढे तुम्ही स्मार्ट. म्हणून मी म्हणत होतो वारंवार, स्वतःला कधीही न्यूनगंड करू नका आणि स्वतःला कधीही गर्व करू नका ज्ञानाचा. मला लय कळतंय म्हणून, लय कळतंय ना मग हे वाच, लय कळतंय ना मग वाच एवढं. त्रिलोकसारचा ज्योतिष अधिकार देतो, सांग मला गणित. <laughs> असं आहे. मग गंमत सुरू होते. सांगायचा अभिप्राय म्हणून हे वाचायला पाहिजे. भावार्थ वस्तू का स्वरूप यथार्थ रीती से वाचले ना आपण? वाचले वाचले की. म्हणजे अशा प्रकारे हा भावार्थ एवढाच आहे की डोळे असून वाचत नाही, काय उपयोग आहे तुम्ही मला सांगा. काय एक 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 उदाहरण सांगतो आणि थांबतो, मला माहिती वेळ झाला आहे. एक उदाहरण सांगतो, खरं घटना आहे बरं का. एक आम्ही बाहुबलीला होतो आणि त्या बाहुबलीमध्ये एक वृद्ध स्त्री होती, आता नाव काय मी विसरून गेलो आहे ना, खूप वृद्ध होती. आणि ती काय म्हणजे असं प्रत्येक घरोघरी जाऊन काय करायची, भांडी धुणं वगैरे, काय हौसाक्का ना काय तर नाव होतं, काय तर असेल. तर ती एकदम खाली म्हणजे खालच्या एकदम जी जुनी धर्मशाळा आहे ना तिथं ती राहत होती. तिची रूम जर बघितली तरी सुद्धा इतकी काय म्हणतात ना खूप ही होती, काय म्हणतात ना खूप म्हणजे काय म्हणतात गरीबचे सगळं लक्षण दिसत होतं. आणि मग ती कष्टानं वगैरे काय करत होती असं घरो खूप, आम्ही जेव्हा गेलो तेव्हा खूप वय झालं होतं, खूप म्हणजे काय नाही काय म्हणणार, ती गेली तसं एखाद्या वर्षात मरण पण पावली आहे ना. मग ती अशी स्त्री होती, वृद्ध स्त्री, आणि मग ती घरोघरी जाऊन काय करत होती, सगळं गोळा करत होती, काय असेल ते लोकांचे पैसे घेऊन तिनं हे केलं होतं. आणि मग ती रोज खायची कशी? एक दिवस मला आपलं तेव्हा आम्ही नुकतं चलतो म्हणलं ना तुम्हाला, मग कोणतर धुणं भांड्याला आपण बाई बघतोच की नाही, मग त्यांना बघितलं होतं, त्यांना बघितलं, त्यांना काही जमलं नाही. मग आम्हाला विचार आला की काहीतरी केक वगैरे काय केला असेल, मला काय आठवत नाही. मग ते म्हणलं चला त्यांना आपण काय करूया, देऊन येऊया, आहे का नाही. आणि आपण देऊनच टाकतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी ठेवतच नाही, आहे का नाही. दुसऱ्या दिवशी कशाला ठेवायचं तसलं चुकीचं खायला, आहे ना. आणि ती दुसऱ्या दिवशी ठेवायची पद्धत फ्रीजमुळं झाली. फ्रीज काढून टाका, दुसऱ्या दिवशी ठेवत नाहीत बघा तुम्ही, शिळं करूनच ठेवत नाही. पुरुषांना सांगतोय, हे बायका काढणार नाहीत. आमच्या पप्पांनी तीच केलं, पहिलं फ्रीज काढून टाकला, आहे ना. ही शिळं खायची पद्धत. मग त्यांना दिलं, द्यायला गेलो. मग गेलं असताना तिथं बघितलं काय की म्हणजे काय म्हणतात ना, खूपच म्हणजे काय म्हणतात ना, तिला रोजचं खायलासुद्धा मिळत नव्हतं, अशी काय होती वाईट परिस्थिती होती. मग असं वाटलं की तिला आपण काय ना काहीतरी मधनातनं द्यायला पाहिजे म्हणून आपलं असे भाव आले. आणि मी आपलं असं बोललो तिथल्या एका ह्यांना, तर ते म्हणाले नाही, तिच्या बँकेमध्ये लाखो रुपये पडवलेत म्हणले. ऐकलं काय सांगितलं? मग ते पैसे असून काय फायदा जे स्वतः नीट खाऊ शकत नाही. काय तसं इथं आचार्यांनी लिहिलं, डोळे असून काय फायदा जे स्वाध्याय करत नाही. तुमची बुद्धी असून काय फायदा, तुम्ही लय हुशार, पण काय फायदा त्या हुशारीचा, आपण वाचलंच नाही, है ना. जिनवाणी समजलं ना? म्हणून ते स्वाध्यायाचं महत्त्व आहे. अजून पुढे घेऊ, चला.